जय श्रीराम मित्रांनो, चला ज्ञानेश्वर मंदिरात काल आहे, जाऊ बघू, दर्शन घेऊन ज्ञानेश्वर महाराजांचं आणि पुढलं नियोजन दाखवू. चला बघा, मोडवर आलोय, फुल घेऊन आलोय ज्ञानेश्वर माऊलीला, जाऊ बघू. दोस्तला आलाय माझा दोस्तानं प्रसाद त्याने घेतलाय, नारळ तेल फोडणार देवावर, आपण बी जाऊ बघा. बघितलं की
कुठं बार या गावात.
यांचं रक्त काढून घ्या की सगळ्याचं.
काकांचा सोहळा चैत्रवारीचा असो, उटीच्या वारीचा असो, त्यावेळेचे असणारे संस्थानाधिपती वैकुंठवासी ज्ञानेश्वर महाराज औसेकर
दर्शन घेतलेलं आहे, बाहेर कीर्तन चालू आहे, दाखवतो.
आणि आमचे तीर्थरूप वैकुंठ. आणि ज्ञानेश्वर या नावाचं सामर्थ्य फार मोठं आहे, फार शक्ती आहे त्या नावामध्ये. हे नाव तुम्ही सामान्य समजू नका. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. बोला. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. वासुदेवची होतो अखंड वदनी वदेतो. ओ ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. ज्ञान नरनारी. महाराजांनी या अभंगामधून भगवान गोकुळामध्ये प्रगट झाल्यानंतर गोकुळची स्थिती काय झाली प्रगट झालेली आहे. त्यावेळेला गोकुळामध्ये सुख निर्माण झालं, सुख नांदू लागलं. ते अशा प्रकारचं सुख होतं की ज्या सुखाला शेवट नव्हता आणि ज्या सुखाला मर्यादा नव्हती. किती सुख, मापच नाही त्याला, त्या सुखाला मापच नाही. अशा प्रकारच्या सुखाची अनिवार्य वृष्टी गोकुळामध्ये होऊ लागलेली आहे. नंदाच्या घरी बाळकृष्ण प्रगट झाल्याबरोबर गोकुळामध्ये असणारे स्त्री पुरुष मोठे आनंदित झालेले आहेत. आणि मग त्यांनी गुढ्या उभा केल्या.
सडे घातले, रांगोळ्या घातल्या, तोरणं उभी केली, मंगल.
जय शिवराय मित्रांनो, खूप सुंदर असं सप्ताह चालू आहे. आतमध्ये जाऊन आलो आपण, दर्शन घेतलं. हे आपला एडिटर आहे बरं का, कॉन्ट्रॅक्ट याकडे असते सगळं. तुम्हाला लागलं तर सांगा, देऊन टाकू. आणि रक्तदान शिबिर चालू आहे इथं.
थांबा दोन मिनिट.
मॅडम मध्ये यायला त्यांना काय दाखव.
डबल डबल घ्या.
एक लक्षात घ्या, गोकुळामध्ये सुख निर्माण झालेलं आहे,
चक्कर आली काय कारभारला?
ते सुख वेगळं. म्हणून आपला आनंद मर्यादित आहे आणि
पाच पाच आहे ती, पाच आहे.
गोकुळामधला जो आनंद गोपाळांना.
खंडोबा अध्यक्ष कारभार राम राम. आला आला. महाराज सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.
जय श्रीराम मित्रांनो, खूप सुंदर असं ज्ञानेश्वर मंदिरात गेलो आपण, दर्शन घेतलं, तर सगळं दाखवलं तुम्हाला. पंक्ती चालू आहेत आता. म्हणलं आता खूप उशीर होते, म्हणलं जावं जरा हॉटेल हॉटेलहून परत आज रात्री जायचं, अं, चार चार साडेचारला जायचं आहे. पाटोद्याला काय तर वगाड म्हणून असते, म्हणून बघण्यासारखं असते म्हणून खूप यात्रा बी आहे मग तिथली थोडं. तिथे गेलो तर तुम्हाला सगळंच दाखवेन. बघा, लाईक शेअर कमेंट करायचं विसरायचं नाही. चला बघत राहा.